Hello, welcome back to Prageet World. आज आहे Rudraचा बड्डे, म्हणजे जुलैमध्ये बड्डे असतो आणि 2-3 दिवसांनी थोडासा लेट व्हिडिओ येत आहे. तर इथे मस्त बड्डेची सगळ्यांची छान अशी तयारी झाली होती. लहान मुलांना घेऊन बड्डे करणं किंवा त्यांचं सगळं पाहणं भरपूर यामध्ये वेळ जातो, कारण ती लहान असतात, त्यांना तेवढ्या त्या गोष्टींची आयडिया नसते. तर त्यामुळे आणि त्यांना सगळं आवरणं, ती सारखी सारखी रडत पण असतात, तर ते पण. तर चला इथे बड्डेची सगळी तयारी झाली आणि आता बड्डे सुरुवात होणार आहे. तर बड्डेच्या दिवशी त्याच्यासाठी मस्त पैंजण आणले होते, तर तीच आजी त्याच्यासाठी पैंजण घालत आहे आणि खूप छान हे पैंजण आहेत.
तू हा कर.
जानू जानू थांब, करू दे करू दे जानू, थोडा वेळ थांब.
काय काय काय, शांत बस तू, शांत बस. ते उडतोय आवाज येते, फटाका फटाका, फाट कोणी फाट कोणी फाट कोणी.
नाही करायचं ते.
डावा उजवं कोणतं आहे?
आता याला कुलूप लावा.
काय
इकडे तुझ्या ह्याच्यात व्हिडिओ बनव. ती पण बनव.
किती तिच्या बनवायचं. ए दाडे घाल बरं.
इकडे कर ना, तू दिसालीस.
खाली बसू का?
तुमको पूछ रहा था ना कि खुला हुआ है, तुमने बोला नहीं.
ए थांबा मग ताडी चालू.
पिल्लू इकडे बघ ह्या.
तेवढं नका खाली ठेव ना ते.
बोला खुला हुआ है.
सरक सरक दिशा. खाली बसून घे मोठे, खाली बसून घे.
भांगा सगळा सगळं पाडला.
त्याचा पाय ही कर, तू पाय आपल्या एवढं बांधून.
हे थांबा, मला व्हिडिओ करू का?
कसं लॉक आहे होय.
पिल्लू ए मिन्या.
नाही मी कुलूप नाही बस का?
बघ बरं बाबा, काय म्हणलं मला काय माहित असतं का? मी मनानं कसं काय करते ना?
लय स्पीड झाले काय?
फिट नसते तर
वापरून वापरून मोठे होते.
वर्षाचं मन आणलेलं असते.
छान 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 कुठं लगेच उठू येतोय. पायाच्या आवाजाने. ही बारीकच झाली इकडलं जरा.
ए नाही, वरच्या बाजूला. ए डावं उजवं आहे, डावं उजवं.
व्हिडिओ मध्ये तसं माहिती नसते.
भूक लगता तुम्हें बोलता ना.
लोकांना माहिती होईल की दावा उजवं.
पापा ने
फोटो बी काढायचे, थांब मोठे दाखवतो.
डर रही है, डर रही है, ले लो.
ए, एवढं चांगलं.
ती टोपी घे तिला, तिला जान्हवी टोपी दे तिला, ती तिथं फुग्यापाशी.
माय पांढऱ्या ड्रेस दिसे बी ना.
तिला
हा?
पांढऱ्या ड्रेस दिसे बी ना.
दिसायलेत की आता आज 9 वाजलेत की अजून काय माहिती.
फुग्यापाशी तिला दे.
तिला दे, तो तिथं पुढे.
म्हणे.
ती हिनं टेबलच केलाय.
टोपी ना.
हा, त्याची काढली नाही ना वरली.
तीच आहे का ती? ए, इकडं आण, इकडं आण ती, ती आण इकडे जान्हवी, ती आण टोपी, ती दे, दुसरी दे तिला, दीदीला.
इथं फायनली आमची बड्डेची सगळीच तयारी झाली होती. रुद्रसुद्धा तयार झाले होता, त्याचे फ्रेंड्स पण तयार झाले होते आणि सगळ्यांसाठीच छान छान कॅप आणल्या होत्या. तर सगळ्यात आधी म्हटलं थोडेसे काही फोटोज काढून घेऊयात, तर तेच इथे चालू होतं फोटोज काढणे आणि मस्त असं डेकोरेशन केलं होतं. तर डेकोरेशन कसं वाटतंय कमेंट करून कळवा. डेकोरेशन करण्यामध्ये पण भरपूर असा वेळ जातो. जेव्हा आपण घरी असं वेगळं काही करण्याचा प्रयत्न करतो तर खूप वेळ लागतो. याला जवळजवळ एक ते दीड तास तर लागलेला आहे.
टिया इकडे बघायचं, टिया इकडे बघायचं, टिया.
झी.
त्या इटल इटल सुरू आहे.
ए दमिया, इकडे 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 इकडे.
धरू का
काय जाऊ का? हा, धर ना.
येऊ का? येऊ मी? येऊ येऊ.
ते पप्पालाच खुलतंय काय?
येऊ. ओ नाही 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 नाही, दादा दादा, दीदी बघ, दीदी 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 दीदी. ओ कोणी? <laughs>
सगळ्यांचेच बऱ्यापैकी तर फोटो काढून झालेले होते, म्हणजे फॅमिली फोटो प्लस फ्रेंड्सचे, म्हणजे सगळ्या चिल्लर पार्टीचे सुद्धा फोटो काढून झाले. आणि हा होता केक. केक एकदम टेस्टीसुद्धा होता आणि दिसायलाही खूप छान असा केक दिसत आहे, जसं की तुम्ही पाहत आहात. आणि आता इथे Rudra शांत बसला होता, तरी त्याला धरूनच बसले होते, कारण तो मध्ये मध्ये उठून जाण्याचा प्रयत्न करत होता. आणि असंच होतं, जेव्हा लहान मुले चालायला लागतात ना की त्यांना मग बसावंच वाटत नाही एका जागेवरती. जे काही पाहुणे वगैरे होते, त्यानंतर फ्रेंड्स वगैरे येणार होते, सगळे जवळजवळ आलेले होते, त्यामुळे आता बड्डेला सुरुवातसुद्धा केलेली होती. आणि मस्त असा तो पण केक एन्जॉय करत होता. थोडासा पेढासुद्धा खाऊ घातला तर तो पण त्याने खाल्ला. आणि टिया इकडे बघा मध्ये मध्येच थांबत आहे. साईडला तिला म्हटलं तरी ती समोरच येते. टियाचं नेहमीप्रमाणे तसंच असतं की तिला पण खूप मध्ये मध्ये करायची सवय लागली आहे. तिला पण एका साईडला एका ठिकाणी शांत असं उभारू वाटत नाही. तर अशा प्रकारे इथं आमचं सेलिब्रेशन आणि औक्षण सुरू झालेलं आहे. त्यानंतर केक कटिंग. तर केक कटिंग व्हायला अजून वेळ होता, पण टियाला खूप घाई झाली होती, त्यामुळेच ती जास्त करून मध्ये मध्ये येत होती. तिला केक खूप जास्त आवडतो. तर आता ज्याचा बड्डे आहे त्याला अजून तेवढ्या गोष्टी कळत नाहीत, त्यामुळे तो थोडासा शांत आहे केकच्या बाबतीत, नाहीतर मग तो पण केकवरती ताव मारायला तयारच होता. तर अशा प्रकारे आता सगळेजणी आम्ही औक्षण करून घेणार.
जेव्हा बड्डे आलेला असतो तेव्हा वाटतसुद्धा नाही की एखादं मूल एवढ्या लवकर कसं वाढलं गेलं. असं वाटतं की ते आत्ताच लहान होतं, आत्ताच त्याचा जन्म झाला आणि बड्डेसुद्धा येतो. अशा प्रकारे सगळीच लहान मुले जी आहेत ती खूप लवकर आणि भरभर मोठी होतात. कधी मोठी झाली ते कळतसुद्धा नाहीत. त्यांच्या जे काही सगळ्या लहानपणीच्या मोमेंट्स आहेत ते आपण जास्तीत जास्त कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक आई तर लहान मुलासोबत तसाच त्यांच्यासोबत वेळ देतच असते. तर आता फायनली ते सगळ्यांचं औक्षण करून झालं होतं. मग आता अजून काही फोटोज वगैरे आहेत ते एक दोन काढून घ्यायचा इथं चाललं होतं आणि बाकीची तरी लहान मुलं बाकीची शांत बसली होती. अशा प्रकारे ज्या गोष्टीची वाट पाहत होतो म्हणजे बड्डे आहे, तर बड्डे झालेला आहे. आणि इकडे व्हिडिओ कॉलवर होते काही जण, ज्यांना याला जमलं नाही ते व्हिडिओ कॉलमधून पाहतात. आता ते एक सुविधा आहे सगळ्यांनाच की कुठलंही छोटं मोठं जर कार्यक्रम असेल तर आपण असंच व्हिडिओ कॉलवरती पाहू शकतो. तर तेच इथे चालू होतं आणि फायनली रुद्रसुद्धा शांत बसला होता, पण जेव्हा नंतर जास्त सगळेजण आवाज करायला लागले तेव्हा तो पण थोडासा घाबरला होता. तर आता इथे त्याला केक वगैरे खाऊ घालणं, एकमेकांसोबतचे काही फोटोज वगैरे काढणं चालू आहे. सगळेजण मस्त बसले होते, प्रत्येकाचं पण चालू होतं की फोटोज काही कोणी काय करत होतं. इकडे जे आहे तर केक कट करून देणं चालू होतं. त्यासोबत सगळ्यांसाठी मस्त अशी इडली बनवली होती, तर सगळ्यांनी इडलीचा एन्जॉय केला. त्यानंतर मग सगळ्या गेल्यानंतर पण आम्ही काही जण घरातल्यांनी मग असे छान छान काही फोटोज क्लिक केले आणि घरातल्यांचं पण खायचं अजून बाकी होतं, तर तेच इथे चालू होतं. परत कोणाचे काही गिफ्ट्स द्यायचे होते ते पण इथे चालू होतं गिफ्ट्स देणं आणि बाकी जण मस्त इडली एन्जॉय करत होते. टियाचं आणि इकडे जानूचं त्यांचं फक्त बलून खेळण्याशीच चाललं होतं जास्त, तर बाकी तर कशामध्येच त्या इंटरेस्टेड नव्हत्या, इवन खाण्यामध्ये ना कशामध्ये, बलून खेळणं किंवा फक्त केकसुद्धा खाल्ला नाही नंतर. आणि इकडे टियाने पण मस्त असं रुद्रला गिफ्ट दिलं आणि बाकीचे सगळे मग आता इथे इडली खायला बसले होते. अशा प्रकारे छान असं सेलिब्रेशन झालं. I hope तुम्ही पण छान एन्जॉय केला असेल आणि आम्ही तर खूप जास्त एन्जॉय केला. खूप वेळ कसा लवकर गेला ते कळलंसुद्धा नाही. तर मस्त असं आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.